आपण आलेलो आहोत गिरवल,
थांब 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 थांब. हां, चालू आहे.
हा, चालू आहे रे.
हा.
तर आपण आलेलो आहोत गिरवलकर मंगल कार्यालयाच्या बाजूला पत्रिके यांच्या घरी. का की यांचा फोन आला आपल्याला आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला. त्यावेळेस आपण तुरंत पॉईंटवर ऑन स्पॉट पॉईंटवर आहोत. तर ह्या ठिकाणी एक तस्कर जातीचा आपल्याला एक साप भेटलेला आहे, तस्कर.
तस्कर आहे.
पण हा साप कधी कधी मण्यार जातीच्या सापासारखा दिसतो. तर आपण त्याला फटपण्या रेस्क्यू करून घेऊ. तोपर्यंत एक व्हिडिओ स्टॉप करा.
धरे.
हॅलो. हां.
एकाच बॅटरी द्या.
हां.
तस्कर आहे का?
हां. बरं बरं, ठीक आहे. हो, या या या, येऊन भेटून जावा.
तस्कर आहे, काय टेन्शन नाही.
तर ह्या ठिकाणी आपल्याला सुमारे हा जी साप आहे,
शांत बसा थोडं, शांत.
तर सुमारे जी हा साप आहे ते अडीच फुटापर्यंत आहे. तर असं सर्पमित्राची सल्ला घ्यावं आणि अशा कोणत्याही सापाला मारू नये.